नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. बेलवाडीत तुकोबारायांचे अश्वाचे पहिले गोल रिंगण उत्साहात, लाखो भाविकांच्या डोळ्याचे फिटले पारणे. याची देही याची डोळा असा अनुभवावा बेलवाडी रिंगण सोहळा. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील बेलवाडी येथे आज संपूर्ण राज्यातील लाखो भक्त भाविकांचं लक्ष लागून असलेले जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वाचे पहिले गोल रिंगण अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांची खास उपस्थिती होती. इंदापूर तालुक्यातील सणसर येथील मुक्काम आटपून जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांचा पालखी सोहळा बेलवाडी येथे दाखल झाला. लाखो वैष्णव देहूतून निघाल्यापासून ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहतात तो क्षण म्हणजेच बेलवाडी येथील अश्वांचा गोल रिंगण सोहळा. झेंडेकरी, हंडा, तुळशी, विनेकरी, टाळकरी, पखवाजे यांनी भक्तिमय वातावरणात प्रदक्षिणा घातल्या. नंतर अश्वांनी तीन फेऱ्या मारल्या. यात बाबुळगावकरांचा अश्व पुढे धावतो, त्यावर स्वतः जगद्गुरू तुकोबाराय बसलेले असतात असे वारकऱ्यांची धारणा आहे. याच्या पाठीमागे मोहिते पाटलांचा अश्व धावतो, यावर चोपदार बसलेले असतात. बाबुळगावकरांच्या अश्वाला मोहिते पाटलांच्या अश्वाने शिवल्यानंतर हा सोहळा पूर्ण झाला. एकंदरीतच संत तुकोबारायांच्या अश्वांचं पहिलं गोल रिंगण लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलं आहे. आषाढी वारीच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत चावडी न्यूजच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. अशाच अपडेट मिळवण्यासाठी चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.